आणि बघूया पुढची बातमी. सरकारी कार्यालयाकडे पाहण्याचा सगळ्यांचाच नकारात्मक दृष्टिकोन असतो. सरकारी काम आणि 6 महिने थांब ही म्हण देखील त्यातनं झाली. अनेक ठिकाणी काही अनुभवांमुळे सरकारी कार्यालयांवरती नेमकी टीका होते, मात्र काही सरकारी अधिकारी याला अपवाद असतात. आता TV9 तुम्हाला असा एक कृषी अधिकारी दाखवणार आहे जो सायकलवरनं थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जाणून घेतो समस्या. शेतकरी शेतावरती जाण्याची वेळ असते आणि त्याचवेळी एक व्यक्ती डोक्याला हेल्मेट, काळा ट्रॅकसूट, सायकल चालवत शेतावरती पोहोचते. शेतात कामाला असं कोणी येत नाही, त्यामुळे शेतकरी संभ्रमावस्थेमध्ये पडतात. पण ज्यावेळी ती व्यक्ती शेतकऱ्यांशी बोलते त्यावेळी समजतं ते जिल्ह्याचे कृषी अधिकारी आहेत. त्या कृषी अधिकाऱ्यांचं नाव ज्ञानेश्वर वाकुरे. मुंबईतून नुकतीच त्यांची कोल्हापूर जिल्ह्यात बदली झाली आहे. सायकलचा छंद पहिल्यापासूनच असलेल्या वाकुरे यांनी हाच छंद शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाण्यासाठी जोपासला. बांधावरती गेल्यावर ते शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतात आणि थेट बांधावरच त्याचे उपायही सांगतात.
म्हणजे सकाळी सकाळी शेतकरी शेतात काम करायला असतात, ऊसाला पाणी देण्यासाठी आलेले असतात, चारा कापण्यासाठी आलेले असतात किंवा अन्य शेती मशागतीसाठी आलेले असतात. मग त्यांच्याशी बोलून त्यांच्या नेमक्या काय अडचणी आहेत, आपला कृषी विभागाचा क्षेत्रीय स्टाफ त्यांच्यापर्यंत पोहोचतो का, आधुनिक तंत्रज्ञान कितपर्यंत पोहोचलेलं आहे, त्यांच्या काही अवजारांच्या गरजा आहेत का, काही मागणी आहे का, औषधं मिळतात का, जे पिकं ते घेतात त्यामध्ये काय सुधारणा करणं गरजेचं आहे, आधुनिक तंत्रज्ञान कृषी विद्यापीठातून विकसित झालेलं काय आहे, आणि या दृष्टीनं मग शेतकऱ्याशी संवाद साधतो.
दररोज वाकुरे 60 ते 70 किलोमीटरचा प्रवास करतात. यामध्ये ते किमान 15 ते 20 शेतकऱ्यांची भेट घेतातच. बांधावरती अधिकारी आला म्हटल्यावरती शेतकरी आपल्या समस्यांचा पाढा वाचतात. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याबरोबरच कृषी विभागातील अधिकारी शेतीविषयी मार्गदर्शन करतात का असा सवाल शेतकऱ्यांना केला जातो. जे अधिकारी बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवत नाहीत त्यांची लिस्टच काढली जाते. त्यामुळे आता तालुका अधिकाऱ्यांना देखील कधी एकदा सायकल घेतो असं झालंय.
ठिकाणी शेतकऱ्यांनी मला प्रतिक्रिया दिल्या की नाही, हे तुमचे अधिकारी चांगले आहेत. आता सिद्धनेर्लीमध्ये गेलो होतो, सिद्धनेर्लीच्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुमच्या परीट नावाच्या कृषी सहाय्यक आहेत, ते आमच्याकडे येतात, त्यांचा स्टाफही असतो ना, अधूनमधून साहेब मलाच नाही माझ्या परिसरातल्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करतात. पण पुढं दुसऱ्या गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की साहेब गेल्या 3-4 वर्षात तुमचा कृषीचा स्टाफ कोण आहे हे मला अद्याप माहिती नाही. आणि मग अशा संमिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत, काही ठिकाणी स्टाफ पोचतो, काही ठिकाणी पोचलेलं नाही. माझा उद्देश फक्त की जिथं जिथं पोचत नाही ते आयडेंटिफाय करणं, ओळखणं आणि सगळा स्टाफ त्या भागामध्ये जाईल.
शेतावरती गेल्याशिवाय शेतातल्या समस्या समजत नाहीत. सरकारी कार्यालयाच्या चार भिंतींच्या आत बसून पिकांवरती कोणती कीड पडली आहे, त्यावरती उपाय काय हे कसं कळणार असं मत वाकुरे यांचं आहे. त्यांच्या या उपक्रमाचा धसका घेऊन इतर अधिकारी देखील बांधावरती जाण्याच्या तयारीला लागलेत.
अनुदान मिळतंय का नाही मिळतंय, काय गरजा आहेत, ह्या नेमक्या करून शासन स्तरावर आणि कृषी विद्यापीठाच्या स्तरावर येऊन त्याचं निराकरण करणं आणि क्षेत्रीय कर्मचाऱ्यामार्फत त्याची सोडवणूक करणं हे प्राथमिक काम आहे आमचं. आणि ते काम करण्याच्या दृष्टीने मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. मी हे फिरत असल्यामुळं माझी क्षेत्रीय स्तरावरच्या यंत्रणेलाही आता माहिती झाली 2 महिन्यामध्ये की साहेब सकाळी सायकल घेऊन फिरतात आणि त्यामुळे तेही यंत्रणा विशेषतः कृषी सहाय्यक वर्ग आहे तो खूप अलर्ट झालेला आहे आणि त्यांनी आता त्यांच्या जे मुवमेंट्स आहेत, जे फिरतायत ते त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे.
वाकुरे यांनी गेल्या 4 महिन्यात करवीर, हातकणंगले, शिरोळ, पन्हाळा, कागल आदी तालुक्यात सायकलवरून जाऊन शेतीची पाहणी केली आहे. काही दिवसांपूर्वी औरंगाबादमध्ये घोड्यावर बसून बोंडअळीची पाहणी करणारे अधिकारी आपण पाहिले होते. मात्र वाकुरे यांच्या कामाचा पॅटर्नच वेगळा आहे. इतर अधिकाऱ्यांनी त्यांचं अनुकरण केलं तर थोडासा का होईना कृषी विभागाकडे शेतकऱ्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदललेला असेल. Vijay Kesarkar, TV9 Marathi, Kolhapur.